वीर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी साली व मृत्यू सन सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट साली झाला. भारतीय स्वातंत्र्यपूर्व इतिहासातील आणि स्वतंत्र भारताच्या राजकारणातील धगधगता सूर्य, सशस्त्र क्रांतीचे प्रणेते आणि हिंदुत्ववादी नेता म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. सूर्याची उबदार प्रखरता, वाऱ्याचा वेग, खडकांनाही हेवा वाटेल अशी कठोरता आणि साक्षात बृहस्पतीने हेवा पत्करावा आणि शिष्यत्व पत्करावं इतकी प्रगल्भ बुद्धी या सर्वांचा मिळून मानवी अवतार म्हणजे विनायक दामोदर सावरकर. शहीद भगतसिंग यांनी ज्यांना आपले आदर्श मानले अशा सावरकर यांचं संपूर्ण आयुष्य एखाद्या अग्निकुंडासमान आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी स्वतःचे प्राण, स्वतःचा संसार, स्वतःचा परिवार सर्वांचीच आहुती दिली. मोक्षमुक्ती ही तुझीच रूपे असं आपल्या एका कवितेत म्हणणाऱ्या सावरकरांनी स्वातंत्र्याला परब्रह्माची उपमा दिली आहे. तरुण वयात कॉलेजमध्ये असताना त्यांनी दोन पोवाडे रचले होते, एक सिंहगडाचा व एक बाजीप्रभूंचा. साधारणपणे पोवाड्यांची सुरुवात ही देवाला, गणपतीला आवाहन करून, नमन करून असते. पण सावरकरांनी हे आवाहन भारतमातेच्या स्वातंत्र्याला केले आहे. असा हा दुर्मिळ आणि विस्मृतीत गेलेला पोवाडा भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर आज आपल्यासमोर सादर करत आहे.
जयोऽस्तुते श्री महन्‌मंगले शिवास्पदे शुभदे. जयोऽस्तुते श्री महन्‌मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वां यशोयुतां वन्दे आजी. जयोऽस्तुते श्री महन्‌मंगले शिवास्पदे शुभदे. जयोऽस्तुते श्री महन्‌मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वां यशोयुतां वन्दे आजी. स्वतंत्रते भगवती या तुम्ही प्रथम सभे माझी. स्वतंत्रते भगवती या तुम्ही प्रथम सभे माझी. आम्ही गात सो शिवाजीचा पोवाडा आजी आजी. चतुर्गडीच्या बुरुजानो त्या जोहारा सहया, चतुर्गडीच्या बुरुजानो त्या जोहारा सहया. प्रताप सिंहा प्रथित विक्रमा या हो या समया जी. तानाजीच्या पराक्रमासह सिंहगडा येई, तानाजीच्या पराक्रमासह सिंहगडा येई. निगारखो महाराज रायगड की दौलत आई हाजी. जरी पटका तोलीत धनाजी संताजी आया, जरी पटका तोलीत धनाजी संताजी आया. दिल्लीच्या तख्ताची छकले उधळीत पाहूया जी. स्वतंत्रतेच्या रणात लढुनी चिरंजीव झाले, स्वतंत्रतेच्या रणात मरुनी चिरंजीव झाले. या ते तुम्ही राष्ट्रवीर हो, या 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 सारे हाजी. घनदाट सभा थाटली, घनदाट सभा थाटली, गर्जना उठली घोर त्या काली. जय स्वतंत्रतेचा बोला, जय भवानी की जय बोला, जय छत्रपती जय बोला. तुम्ही मावळे बोला हर हर महादेव बोला, तुम्ही मावळे बोला हर हर देव बोला, चला घालू स्वातंत्र्य संगरी, रिपुवरी घाला बाजी. चला घालू स्वातंत्र्य संगरी, रिपुवरी घाला बाजी.